महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा उत्साहात संपन्न. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंबाजोगाई शहरात एम टी एस म्हणजेच अर्थात महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा जळगाव संचलित उत्साहात संपन्न झाली. ही स्पर्धा परीक्षा इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, सातवी या वर्गासाठी मराठी, सेमी इंग्रजी व इंग्रजी माध्यमातून घेतली जाते. परीक्षेचे नियोजन शहरातील दोन परीक्षा केंद्रावर अगदी नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. योगेश्वरी नूतन विद्यालय इयत्ता दुसरी आणि तिसरी परीक्षेचे नियोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी सव्वा चारशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तर छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल या ठिकाणी इयत्ता चौथी, सहावी आणि सातवीचे नियोजन करण्यात आले होते. या ठिकाणी चारशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. स्पर्धेच्या युगात अगदी बालवयापासून स्पर्धा परीक्षा हसत खेळत देण्याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. या स्पर्धा परीक्षाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा विषयाची भीती कमी होते, विद्यार्थ्यांच्या सोयी अध्ययनाची आवड निर्माण होते, असे मत परीक्षेसाठी सोबत आलेल्या पालकांनी व शिक्षकांनी व्यक्त केले. तसेच अशा प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली गेली. केवळ शहरी भागातूनच नव्हे तर ग्रामीण भागातूनही अनेक शिक्षकांनी व पालकांनी आपल्या पाल्यांना व विद्यार्थ्यांना या परीक्षेचे संधी उपलब्ध करून दिली. परीक्षेचे यशस्वी नियंत्रण जिल्हा कॉर्डिनेटर संतोष राऊत सर यांनी केले. परीक्षा यशस्वी करण्यासाठी संतोष सुरवसे, दुर्गादास देशपांडे, शिवाजी सुरवसे sir, Shri Kokare sir, Om Londhal sir, Khot Patil sir, Tingre sir, Laxman Pawar sir आदींनी परिश्रम घेतले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नम
सर, आपण बीड जिल्हा समन्वयक आहात आणि आपल्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बीड जिल्ह्यात एम टी एस सी स्पर्धा परीक्षा पार पडली आणि अंबाजोगाई शहरातील अनेक शाळांमध्ये ही स्पर्धा परीक्षा पार पडली. अंबाजोगाई लेवलवर किती विद्यार्थी बसले होते आणि स्पर्धा परीक्षा व्यवस्थित झाली असं पालकांनी सुद्धा सांगितलं.
नमस्कार, मी संतोष राऊत, बीड जिल्हा परीक्षा समन्वयक. आज अंबाजोगाईमध्ये दोन केंद्रावर परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं होतं. परीक्षा सेंटर ए योगेश्वरी नूतन विद्यालय या ठिकाणी जवळपास सव्वा चारशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि centre B Chhatrapati Sambhajiraje global school Pokri road या ठिकाणी चारशे अडुसष्ट विद्यार्थ्यांची परीक्षा झालेली आहे. त्याचबरोबर परळी, केज, बीड अत्यंत सुरळीत आणि व्यवस्थित परीक्षा झालेली आहे सर्वच ठिकाणी.
सर, आपण योगेश्वरी प्राथमिक विभाग या भागातील होत असलेल्या स्पर्धेचे परीक्षक आहात, परीक्षा प्रमुख आहात. ह्या या या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थी बसलेत आणि कशा प्रकारे ही स्पर्धा होत आहे?
नमस्कार, मी ढेंबरे चत्रभुज या योगेश्वरी प्राथमिक विद्यालय या ठिकाणी जे परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्र केंद्राचा प्रमुख आहे. या ठिकाणी दुसरी व तिसरी वर्गाचा अ, विद्यार्थी प्र परीक्षा देत आहेत. इयत्ता दुसरीचे एकशे चौऱ्याण्णव आणि इयत्ता तिसरीचे दोनशे नऊ विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या परीक्षेसाठी शहरातील वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेसाठी आलेले आहेत. वेगवेगळ्या शाळेनं खूप चांगली तयारी विद्यार्थ्यांची करून घेतलेली आहे. पालक, विद्यार्थी आणि शाळा यांचा चांगला प्रतिसाद या परीक्षेसाठी येतो आहे. पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहीत आहे की येणारा काळ हे स्पर्धा परीक्षेचं आहे. त्या स्पर्धा परीक्षेची तयारी लहानपणापासूनच व्हावी, परीक्षेचा सराव व्हावा, या दृष्टीने शाळा, विद्यार्थी व पालक अ, सराव करीत आहेत, तयारी करीत आहेत. आणि ही आजची जी परीक्षा आहे, एम टी एस परीक्षा, यासाठी जिल्हा समन्वयक माननीय राऊत सर, संतोष राऊतजी राऊत सर हे योग्य नियोजन करून चांगल्या वातावरणामध्ये या परीक्षा घेण्याचं काम करत आहेत. त्याबद्दल मी जिल्हा संयोजक राऊत सरांना खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
अच्छा.
छान होती.
छान होती.
हो.
बैठक व्यवस्था कशी होती?
छान होती.
छान होती. प्रश्न सगळे सुटले?
हो.
प्रश्न कसे होते?
अ, थोडे अवघड होते.
थोडे अवघड होते, पण काही सोडलं काही?
हो.
सोडले. ठीक आहे, दे पप्पा.
बोला तुम्ही.
बोला.
नाही, ब- विद्यार्थ्यासाठी चांगली परीक्षा आहे, कारण पुढे स्पर्धा परीक्षा असो काय त्यासाठी चांगली आहे.
हां.
त्यामुळं मुलाची बुद्धिमत्ता, गुणवत्ता सगळं वाढते, त्यामुळे चांगली आहे.
चॅनलवर बोलायला. परीक्षेचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
अ, ठीक आहे सर, कारण स्कूल पण चांगलं आहे परीक्षेसाठी. विद्यार्थ्याला इथं आल्यानंतरच ग्राउंड वगैरे पाहून चांगलं वाटतं असं.
सोपा गेला.
सोपा गेला. छान होते प्रश्न?
हो.
आवडले तुला?
हो.
परीक्षेची बैठक व्यवस्था कशी होती?
खूप छान होती.
खूप छान होती. तुला व्यवस्थित हॉल मिळाला?
हो.
हां, सर्व प्रश्न सोडले तू?
हो.
अच्छा, एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
पालक या नात्यानं अ, छोट्या लेकरांना ज्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात त्याचं नॉलेज भविष्यकाळात M P S C U P एससाठी जे आहे ते अतिशय उत्तमरित्या शाळा, प्रत्येक शाळा राबवतात.
हां. अच्छा.
त्यामुळं अ, शाळेचे सुरुवातीला अभिनंदन केलं पाहिजे. का तर अशा एक्झाम्स राबवण्याचं काम शाळे प्रत्येक शाळेनं करायला हवं आणि केलंही पाहिजे, ज्यामुळं छोट्या लेकरांच्या अ, बुद्धीचा विकास होईल तेवढं लवकर होईल. धन्यवाद.
नाव सांग तुझं.
माझे नाव रुद्र विनोद पोखरकर.
अच्छा. अं,
मी मी माझ्या शाळेचं नाव स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिर, अंबाजोगाई.
बर. अं, कशी गेली परीक्षा?
सोपी.
अच्छा, सोपी गेली.
हां.
सर्व प्रश्नाची उत्तर आली तुला?
हो.
हां, एकदम छान. बैठक व्यवस्था कशी होती?
हो. चांगली.
चांगली होती.
हां.
अच्छा, तुझं नाव काय?
शंकर सर्वे संतोष कुलकर्णी.
हां, नाव नाव अच्छा, कशी अं, कोणती परीक्षा होती का?
ही आपली एम टी होती.
एम टीची आवडली तुला?
मग वाढली.
हां, प्रश्न सगळे सोपे होते का अवघड होते?
खूप सोपे होते गणिताचे तर खूप.
अच्छा, अं, मॅडम, पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पालक म्हणून एवढं सांगू शकेन की ही जी एम टी एसची परीक्षा आहे, याचे कॉर्डिनेटर आहेत संतोष राऊत सर. यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन, दरवर्षीच नियोजन खूप छान असतं, शिस्तबद्ध असते आणि विशेष म्हणजे मुलांच्या ज्या उत्तरपत्रिका असतात त्याच्यावर ऑलरेडी लहान मुलांना जे अवघड जातं की गोल करायचे असतात ते मुलांना समजत नाही, तर त्यांचे हॉल तिकीट नंबर जे आहेत तर ते ऑलरेडी प्रत्येक टेबलवर त्यांनी ठेवले होते आणि विशेष म्हणजे नावासहित मुलांच्या तिथे चिठ्ठ्या चिटकवल्या होत्या. त्यामुळे मुलांना त्यांचे वर्ग शोधायला पण सोपं गेलं नाही, सोपं गेलं आणि जागा पण शोधायला सोपं गेलं. अशा ज्या स्पर्धा परीक्षा आहेत इतक्या नियोजनबद्ध, त्या वारंवार व्हायला पाहिजेत आणि याच्यामुळे मुलांचे जे लॉजिकल थिंकिंग आहे किंवा त्यांचं जे काही मनोधैर्य आहे किंवा पुढील ज्या पुढचा काळ हा सगळा स्पर्धा परीक्षेचा आहे, तर त्या येत्या काळामध्ये स्पर्धा परीक्षेची महत्त्व लक्षात ठेवून या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या खरं तर त्या मुलांसाठी खूप आवश्यक आहेत आणि मोठ्या वर्गाच्या मुलांनी, अगदी सातवी आठवीपर्यंतच्या मुलांनी खरं तर मोठ्या संख्येने या स्पर्धा परीक्षांकडे जरा पॉझिटिव्हली बघायला पाहिजे आणि पालकांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याबद्दल मी सरांचे आभार मानते आणि thank you so much.
माझं नाव शेखर शमशुद्दीन आहे.
अच्छा, कशी गेली परीक्षा?
खूप छान गेली.
प्रश्न सोपे होते का अवघड होते?
सोपे होते.
बैठक व्यवस्था कशी वाटली तुला?
छान आहे.
छान वाटली. तुझ्या हॉलमध्ये काय सी सी टी व्ही वगैरे कॅमेरे वगैरे सगळे होते का?
होते.
परीक्षा हॉलमध्ये होते, म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार नाही करता एकदम छान झाली.
हा होते. हां, झाली.
काही त्रास वगैरे काही एकदम काही नाही.
नाही? नाही, नाही, झाली.
एकदम छान झाली. ठीक. एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं सर? काहीच वाटत नाही का पालक म्हणून?
नाही नाही, गर्व वाटतो, अभिमान.
हां,
अभिमान वाटतो, गर्व.
तुम्हाला काय वाटतं एक पालक म्हणून?
लेकरांना चांगले आहे सर. अशा स्पर्धा परीक्षा घेतल्यानंतर लेकरांसाठी म्हणजे नवीन नवीन अनुभव येतात त्यांना. धन्यवाद सर.
आज ही परीक्षा झाली, कसे गेले पेपर तुला?
खूप छान गेला.
अच्छा.
सोपा सोपा.
सर्व प्रश्न आवडले?
हो.
बैठक व्यवस्था कशी होती? छान होती का?
हां.
काय नाव तुझं?
माझं नाव अरमान शेख मोदी आहे.
आज कोणती परीक्षा होती?
M T S.
M T S. बैठक व्यवस्था कशी होती?
छान होती.
छान होती. प्रश्न कसे होते?
सोपे सोपे होते.
अवघड होते का सोपे होते? सोपे होते.
हां.
सर्व सोडवले?
हां, सर्वच.
अच्छा, ठीक. काय नाव बेटा तुझं?
अवनी.
अच्छा, आज झालेली स्पर्धा परीक्षा कशी झाली?
खूप छान झाली.
सर्व प्रश्न तुला आले सगळे?
हो.
बैठक व्यवस्था कशी होती?
खूप छान होती.
कुठला काही त्रास वगैरे काही?
नाही नाही, नाही.
काहीच नाही. मग आता छानपैकी येणाऱ्या स्पर्धेमध्ये सुद्धा उतरणार तू?
हो.
ठीक, अभिनंदन तुला. ठीक.
काय नाव बेटा तुझं?
तेजस्विनी रणजित डांगे.
अच्छा, आज कोणती परीक्षा होती?
एम टी एसची.
हां, M T S.
M T S.
ही परीक्षा सोडत असताना काही तुला काही म्हणजे काही त्रास वगैरे काय झाला?
नाही झाला, खूप सोपी होती.
बैठक व्यवस्था कशी होती?
छान होती.
सर्व प्रश्न छान होते, अवघड होते का सोपे होते?
हो. दोन्ही.
मग सगळे सोडले का तू?
हो.
म्हणजे येणाऱ्या येणारी कुठलीही स्पर्धा असेल तर तो त्या स्पर्धेमध्ये तो उतरणार?
हो.
त्या परीक्षेत उतरणार तो?
हो.
ठीक आहे. डांगे सर, आपण एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेत?
अशा स्पर्धांची नितांत आवश्यकता आहे. अशा स्पर्धेमधून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळते आणि भविष्यामधील जे स्पर्धा परीक्षेची जी तयारी आहे याची पूर्वतयारी अशा स्पर्धेमधून होत असते. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी झालेलं होतं. पालक म्हणून आम्ही समाधानी आहोत. रुद्र, तू बोल, विनोदचा मुलगा.
रुद्र, माझे नाव रुद्र विनोद पोखरकर. ही परीक्षा खूप सोपी गेली आम्हाला. माझा मित्र घाडगे ही बोल.
माझे नाव रणजित सतीश घाडगे. आ इंग्लिशचा पेपर अवघड होता, पण मॅथ मॅथ आणि बुद्धिमत्तेचा पेपर सोपा गेला मराठीचा.
अच्छा, बैठक व्यवस्था कशी होती?
चांगली होती.
छान होती. तुमच्या वर्गामध्ये परीक्षा पेपर सोडत असताना सी सी टी व्ही कॅमेरावर होता?
होता.
होता ना?
हां.
म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही?
नाही.
त्याच्यामुळे तुम्ही आनंदाने पेपर आपण सोडू शकलो होतो आपण.
हां.
ठीक आहे. काय नाव बेटा तुझं?
माझे नाव स्नेहा आहे.
हां.
माझ्या शाळेचे नाव अमृतधारा आहे. आम्ही एम टी एसच्या परीक्षेसाठी आलेले आहोत. आज आमचा एम टी एसचा पेपर होता. आम्ही खूप अभ्यास केला होता आणि आम्हाला पेपर छान गेला.
अच्छा, प्रश्नपत्रिका सोडत असताना किंवा उत्तरपत्रिका सोडत असताना काही अडचण निर्माण झाली का तुम्हाला काही?
नाही.
बैठक व्यवस्था कशी होती?
चांगली होती.
तुम्ही जी परीक्षा हॉलमध्ये होता त्या परीक्षा हॉलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे होते?
हो.
म्हणजे कुठलाही अनुचित प्रकार न करता आपण अतिशय छान प्रश्नपत्रिका सोडतात.
हो.
प्रश्न कसे होते, सोपे होते का अवघड होते?
सोपे.
मग आता येणाऱ्या जी काही स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यामध्ये तू सहभाग घेणार?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. अभिनंदन. मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सकाळी इथं आलो होतो तर तेव्हा इथं म्हणजे खूप व्यवस्थापन केली होती. आम्ही अमृतधारा स्कूल विद्यानिकेतनमधून या ठिकाणी आलेलो आहोत. आल्यानंतर आम्हाला स इथल्या सरांनी वगैरे व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि एक सर पण होते इथं की ते सांगायचे हा हॉल क्रमांक इकडे आहे, तो हॉल क्रमांक इकडे आहे आणि त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली. त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
किती विद्यार्थी बसलेत मॅडम तुमच्या शाळेत?
आमच्या शाळेचे वीस पंचवीस तरी असतील.
अच्छा, ठीक. काय नाव तुझं?
माझे नाव यशवंत संजय यादव आहे. मी
आज कोणती परीक्षा होती?
आज आमची एम टी एसची परीक्षा होती.
अच्छा, ही एम टी एस सी स्पर्धा परीक्षाची तयारी आपण कुठं केलात, कशी केलात?
माझी एम टी एसची तयारी आमच्या शाळेत सर्व शिक्षक शिक्षकांनी आम्हाला खूप चांगली करून घेतली होती.
अच्छा, मग प्रश्नपत्रिका सोडत असताना, उत्तरपत्रिका लिहित असताना एकदम सोपी गेली का अवघड गेली?
एकदम सोपी गेली.
अच्छा, येणाऱ्या काळात अशा काही स्पर्धा परीक्षा होतील तर त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घेणार?
नक्की, मी नक्कीच सहभाग घेणार.
मॅडम, छत्रपती संभाजीराजे या शाळेमध्ये एम टी एस सी स्पर्धा परीक्षा आज होती आणि असंख्य पालक वर्ग विद्यार्थी या ठिकाणी होते. काय वाटतं आपल्याला या स्पर्धा परीक्षेविषयी?
लहानपण
येऊ इतक्या लहान वयापासून मुलांनी जर ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन व्यवस्थित तयारीनिशी जर ह्या स्पर्धा परीक्षा दिल्या तर आयुष्यात, भावी आयुष्यामध्ये आजकाल हे जे य युग आहे ते स्पर्धा परीक्षांचं जास्त युग आहे आणि त्यामुळे सी ई टी असेल किंवा नीट असेल, त्याचप्रकारे I A S असेल, I P S असे असेल किंवा एम पी एस सी वगैरे स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्या सगळ्या स्पर्धा परीक्षांचा जो पाया आहे तो ह्या लहान वयातच त्यांचा तयार होतो आहे. त्यामुळं त्या पद्धतीने विचार करायची, लॉजिकल थिंकिंग करण्याची त्यांना आत्तापासूनच सवय लागत आहे आणि ती त्यांच्या आयुष्यासाठी खूप चांगली आहे असं मला वाटते.
आपण जेव्हा एक पालक म्हणून जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला सोबत घेऊन शाळेवर आलात, या ठिकाणची बैठक व्यवस्था कशी होती आणि परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे तुम्हाला काय काय वाटलं?
हां, पालक म्हणून मला इथली जी व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था अतिशय उत्तम वाटली. म्हणजे कुठल्याही प्र प प्रकारे इथं गोंधळ नाही झालेला आणि मुलांना सहज सगळ्या गोष्टी उपलब्ध होत्या आणि मुलंही न घाबरता आपल्या आपल्या परीक्षेसाठी ते चांगल्या उत्सुकपणे किंवा स तयारीनिशी आलेले असतानाही इथं आल्यानंतर जो गोंधळ असतो पण तो इथे बिलकुल दिसला नाही मला. त्यामुळं मुलांचा कॉन्फिडन्स चांगला होता परीक्षा देताना.
ची परीक्षा आहे ते इथलं जे वातावरण आहे अतिशय उत्कृष्ट आहे. मुलांना नवीन शाळेत येऊनसुद्धा आपण एका अपरिचित शाळेत आलोत असं अजिबात वाटलं नाही, कारण तिथलं जे नियोजन होतं प्रशासनाचं ते अगदीच योग्य होतं. त्यानंतर बोर्डवरती लावलेले नंबर असतील किंवा मुलांना पाणी किंवा वॉशरूमला जाणं, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ही छोटी मुलं आहेत तर या सगळ्या गोष्टी मुलांसाठी खूप गरजेच्या असतात की त्या वेळेला त्या त्या वेळेला त्यांना उपलब्ध होणं किंवा तसं वातावरण त्यांना उपलब्ध होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळेच त्यांना परीक्षेची मानसिकता टिकून राहते. तर त्या दृष्टीनं इथलं वातावरण खूपच छान होतं. आणि स्पर्धा परीक्षेचं जर म्हटलं गेलं तर ही आजचं युगच पूर्णपणे स्पर्धेचं आहे. त्यामुळे जर मुलांना आज लहानपणापासून जर स्पर्धेमध्ये टिकण्याची सवय लागत असेल आणि यासारख्या परीक्षांच्या माध्यमातून त्यांना मग स्पर्धा कशी असते किंवा कुठल्या प्रश्नांचं लॉजिकल उत्तर कसं द्यायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर लहानपणापासून जर कळत गेल्या तर मुलं मोठेपणी येणाऱ्या ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा असतील, परीक्षा तर आहेच आहे, त्यांचं करिअर घडवण्यासाठी ज्या स्पर् परीक्षा असतात त्या तर आहेच आहेत, पण आपण व्यक्ती म्हणून घडत असताना देखील या परीक्षांचा खूप उपयोग होतो या मुलांना, कारण लॉजिकल थिंकिंग असते. ह्या परीक्षा म्हणजे लॉजिकल थिंकिंगच्या असतात. एखादा वेगळा प्रश्न असतो, मग त्याचा वेगळ्या पद्धतीनं कसं विचार करायचा, मग एखादी वेगळी समस्या जर त्यांच्या आयुष्यामध्ये येत असेल तर त्या समस्येला पुढे कशा पद्धतीनं लॉजिकली तोंड द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून समजून जातात. त्यामुळे ह्या स्पर्धा परीक्षा पण मुलांच्या दृष्टीने चांगल्या आहेत आणि इथलं वातावरण पण खूप चांगलं होतं मुलांना, म्हणजे अपरिचित किंवा अनोळखी असं काहीही वाटले नाही त्यांना, त्यांच्या शाळेत आल्यासारखं किंवा एकदम छान शांतपणे त्यांना परीक्षा देता आली. कुठलंही ढिसाळ नियोजन नव्हतं, एकदम छान नियोजन वगैरे छान होतं.
सर, छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलमध्ये एम टी एसची स्पर्धा परीक्षा पार पडली. आपण या ठिकाणचे सर आहात आणि काय वाटते या स्पर्धेविषयी?
आज आमच्या शाळेमध्ये एम टीची परीक्षा पार पडली. या परीक्षेसाठी साधारणतः चारशे साठ विद्यार्थी बसलेले होते. तर त्यामध्ये आमचं नेहमीच ज्या ज्या वेळेला कॉम्पिटेटिव्ह परीक्षा असतात त्यावेळेला सर्वच लोकांना आमचं सहकार्य असतं. त्या सहकार्यासाठी आमचे मॅनेजमेंट नेहमीच आम्हाला प्रयत्नशील असते. त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही नेहमी पालकांसाठी काही किंवा विद्यार्थ्यासाठी काही नवीन करता येतं का पाहण्यासाठी. तर मी विद्यार्थ्यांना आणखी आवाहन करेल की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. यात आमच्या शाळेमध्ये निष्पक्षपणे परीक्षा होण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न केला आणि त्यासाठी पालकांनी पण शंभर टक्के त्यांनी त्यांचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी पालकाचे पण आभार मानतो आणि विद्यार्थ्याचे पण आभार मानतो.
एम टी एस सी स्पर्धा परीक्षा पार पडली, काय वाटते आपणास?
एम टी एस एक्झामबद्दल जर सांगायचं म्हणलं तर मी जवळपास चार पाच वर्षापासून विद्यार्थी बसवतो आहे एम टी एसच्या परीक्षेला. दरवर्षीचा प्रतिसाद पालकांचाही तसा भरभराटून चांगला असतोच आहे. यावर्षी त्याच पद्धतीने एक्झाम झाली आणि त्यामुळं भविष्यामध्ये जे मुलांच्या भविष्यामध्ये त्याचा खूप फायदा होतो एक्झामचा, कारण यामुळे ज्या भविष्यामधील पुढच्या ज्या M P S C U P S C लेवलच्या ज्या स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यासाठी विद्यार्थ्यांना याच्यामध्ये चांगला अनुभव मिळतो. आणि जे याच्यामध्ये एम टी एसमध्ये जे प्रश्न पडलेले असतात सहावी सातवीचे, त्याचा जर विचार केला तर तेच प्रश्न अगदी स्कॉलरशिपच्या एक्झामला असू द्या किंवा पुढच्या पुढील जसे आपण विद्यार्थ्यांची पातळी वाढत जाईल तशा पद्धतीने ते एक्झाम्पल्स आहेत. त्याचा अभ्यास करून वैयक्तिक मी स्वतः त्याचा अभ्यास करून म मुलांना त्या ठिकाणी शिकवत असल्यामुळं याचा चांगला अनुभव आहे. आणि सांगायचं म्हणलं तर याचा खूप विद्यार्थ्यांना फायदा होईल. त्यासाठी जास्तीत जास्त पालकांनी याच्याकडं भर द्यावी आणि स्पर्धा परीक्षेला बसव बसवावं एवढंच मी बोलू शकतो सर.